नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी श्री दिलीप मोहिते सर तुमच्या आवडत्या Shikuanande चॅनलसोबत आज आपण आपल्या इयत्ता 9वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील मी वाचवतोय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. अतिशय सोप्या भाषेमध्ये तुम्हाला स्वाध्यायातील प्रत्येक कृतीचं स्पष्टीकरण मी देणार आहे. चला तर मग आपण मी वाचवतोय या कवितेचा स्वाध्याय अभ्यासूया. आपल्याला स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला आहे, कोष्टक पूर्ण करा. आता आपल्याला इथे पूर्वीचे व्यवसाय आणि पूर्वीचे खेळ असे दोन कॉलम दिलेले आहेत. आपल्याला कवितेच्या आधारे इथे याची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पूर्वीचे व्यवसाय, कोणत्या व्यवसायांचा उल्लेख या कवितेमध्ये आलेला आहे? तर अर्थातच लोहारकाम, कुंभारकाम, भांड्यांना कलई करणे या पूर्वीच्या व्यवसायांचा उल्लेख आला आहे. पूर्वीचे खेळ कोणते होते, कोणते खेळ खेळले जात होते? तर विटीदांडू, लगोरी आणि आट्यापाट्या या खेळांचा उल्लेख या कवितेमध्ये आलेला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे कोष्टक पूर्ण करायचं आहे. प्रश्न दुसरा आहे, आकृती पूर्ण करा. मनोरंजनाचे घटक आजचे स्वरूप, म्हणजे मनोरंजनाच्या घटकांचं आजचं स्वरूप काय आहे आणि कालचं म्हणजे पूर्वीचं स्वरूप काय होतं. तर पहा, आजचं स्वरूप कवितेच्या आधारे आपण हे लिहायचं आहे की दूरदर्शनवर क्रिकेट मॅच बघणे व क्राईम थ्रिलर पाहणे या गोष्टींमध्ये बराचसा वेळ जो आहे तो आता आपला जातो. आणि कालचं स्वरूप म्हणजे पूर्वीचं मनोरंजनाचे घटक होते विटीदांडू, लगोऱ्या, आट्यापाट्या, पिंगा असे मातीतले खेळ खेळणे. अशा पद्धतीनं आपल्याला ही आकृती पूर्ण करायची आहे. प्रश्न तिसरा आहे, सकारण लिहा. जुन्या गोष्टींपैकी वाचाव्या वाटणाऱ्या गोष्टी हा एक कॉलम आहे आणि त्या गोष्टी वाचवण्याची तुमच्या मते कारणे कोणती? आता सुरुवातीला आपण जुन्या गोष्टींपैकी वाचाव्या वाटणाऱ्या गोष्टी की ज्या कवींनी आपल्या कवितेच्या अगदी शेवटच्या चार ओळींमध्ये सांगितलेलं आहे, कोणत्या गोष्टी वाचायला हव्यात? तर अर्थातच कविता, आई, बोली आणि भूमी या चार गोष्टी वाचायला पाहिजेत असं कवींना वाटतं. आता कविता का वाचायला हवी? अर्थातच भावनांना व्यक्त करता येते, आनंद मिळतो, असं आपण आपल्या पद्धतीनं कारण लिहायचं आहे. आई अर्थातच प्रेम, माया, जिव्हाळा लाभतो. बोली भाषा समृद्ध होते, मन मोकळे करता येते आणि भूमी मूल्यांवर निष्ठा असते. अशा पद्धतीनं हा तक्ता जो आहे तो पूर्ण करायचा आहे. आता आपल्याला प्रश्न चौथा काव्य सौंदर्यावरती आहे आणि प्रश्न पाचवा स्वमतावरती आहे. आता काव्य सौंदर्यातील ह्या तीन प्रश्नांची उत्तरे व स्वमताची दोन प्रश्नांची उत्तरे कशी लिहायची ते आपण जाणून घेऊया.
पहा, आपल्याला इथे काव्य सौंदर्यावरती पहिली कृती विचारलेली आहे की तुम्हाला जाणवलेली कवीच्या मनातील खंत स्पष्ट करा. आता आपण याचं उत्तर याप्रमाणे लिहू शकतो. प्रसिद्ध कवी सतीश काळसेकर यांनी मी वाचवतो या कवितेत वेगाने बदलत चाललेल्या समाजाचे वास्तव चित्र मांडले आहे. परंपरेने चालत आलेल्या अनेक गोष्टी हरवत चालल्याची खंत कवींना वाटत आहे. आपल्या स्वतंत्र अस्तित्वाच्या, आपली ओळख असलेल्या गोष्टी हद्दपार होताना, दुरावत असताना कवीचे संवेदनशील मन अस्वस्थ होते. आपल्या आईला आई अशी हाक आता आपण मारत नाही. गोठ्यातली गाय आपल्या वासरासाठी हंबरत नाही. किराणा व भुसार मालाची दुकाने मॉलच्या झगमगाटात हरवत चालली आहेत. पूर्वीच्या गावगाड्यातील अनेक व्यवसाय लोप पावले आहेत. मातीतले खेळ हल्लीची मुले खेळत नाहीत, त्यांना हे खेळ माहीतच नाहीत. अभिजात लेखन कोणी करीत नाही. आपल्या मातृभाषेत आपल्या संस्कृतीला, परंपरेला, मूल्यांना कोणी व्यक्त करत नाही. हा एक प्रकारे आपल्या संस्कृतीला नाकारण्याचा प्रयत्न आहे. आपली सांस्कृतिक परंपरा, तिचे श्रेष्ठत्व, महानता आपण विसरत चाललो आहोत. याची खंत व्यक्त करतानाच या गोष्टी वाचल्या पाहिजेत असा विचार कवींनी मांडला आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे कवींच्या मनातली खंत आपल्या भाषेमध्ये मांडायची होती. आता प्रश्न त्यातला दुसरा आहे काव्य सौंदर्यावरती. शब्द बापुढे केवळ वारा या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य शब्दबद्ध करा. याचं उत्तर या प्रकारे आपण लिहायचं आहे. मी वाचवतोय या कवितेत प्रसिद्ध कवी सतीश काळसेकर यांनी हरवत चाललेल्या मातृभाषेतील दर्जेदार लेखनाविषयी नेमकेपणानं भाष्य केलं आहे. आपल्या संस्कृतीने अनेक कसदार अभिजात साहित्याचा वारसा निर्माण केला आहे. आजही हे साहित्य आवडीने वाचले जाते. पूर्वीच्या ग्रंथांतून, कथा कवितांतून उच्च सांस्कृतिक मूल्य जोपासले जात होते. या साहित्यातून जगण्याची प्रेरणा मिळायची. आताच्या लेखनात या सर्व गोष्टींचा अभाव आढळतो. वाचनीय लेखन लिहिले जात नाही. केवळ शब्दांचा पसारा, तोही भावनाशून्य व पोकळ असल्याने कवींना वाटते. सकस, शाश्वत, लोकांपुढे उच्च मूल्ये व आदर्श निर्माण करू शकेल असे सामर्थ्य या शब्दांमध्ये नाही. आताचे शब्द केविलवाणे झाले आहेत, वाऱ्यावर विरून जात आहेत. केवळ तात्कालिक व नश्वर लेखन होत असल्याचे दुःख कवी व्यक्त करतात. थोडक्यात आजच्या लेखणीतून अभिजात साहित्य निर्मिती हरवत चालल्याची भावना कवींनी शब्द बापुढे केवळ वारा या ओळीतून व्यक्त केली आहे. तिसरी आपल्याला इथं कृती दिलेली आहे, सामाजिक बदलाबाबत कवितेतून व्यक्त झालेला विचार स्पष्ट करा. याचं उत्तर याप्रमाणे लिहू शकतो आपण. प्रसिद्ध कवी सतीश काळसेकर यांनी मी वाचवतो या कवितेत सामाजिक बदलाबाबत आपले विचार नेमकेपणाने मांडले आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीचा महान वारसा लाभला आहे. पूर्वीचा गावगाडा समृद्ध व स्वयंपूर्ण होता. उच्च नैतिक मूल्ये जपणारी गावची संस्कृती होती. सर्व लोक गुन्ह्या गोविंदाने गावात राहत होते. काळ बदलत चालला. गावगाड्याचे रूपही बदलले. खेडी ओस पडू लागली. शहरे वाढू लागली. शहरी संस्कृतीत गरजेच्या सर्व वस्तू मॉल, सुपर मार्केटमध्ये मिळू लागल्या. या मॉलच्या झगमगाटात छोटी छोटी किराणा, भुसार मालाची दुकाने हरवत चालली. लोकांना मॉल संस्कृती आवडू लागली. पूर्वीचा लोहाराचा भाता बंद पडला. कुंभाराचे चाक फिरायचे थांबले. तांब्या पितळेच्या भांड्यांचा वापर थांबला. त्यामुळे या भांड्यांना कलई करून देणारे नामशेष झाले. चुलीची जागा आता गॅसच्या शेगड्यांनी घेतली. आधुनिक काळातील या सर्व बदलांमुळे माणसंही परस्परांपासून दुरावत चालली, माणुसकी हरवत चालली. अशा प्रकारे वेगाने बदलणाऱ्या समाजाचं चित्रण समर्पकपणे कवींनी केले आहे. आता आपल्याला पुढे प्रश्न पाचवा स्वमताच्या कृती बघायच्या आहेत. याच्यामध्ये पहिली कृती दिलेली आहे. पहिला प्रश्न आहे की माझी बोली या संकल्पनेतून तुम्हाला समजलेला कवीचा दृष्टिकोन स्वभाषेत मांडा. याचं उत्तर या प्रकारे आपण लिहायचं आहे. मी वाचवतो या कवितेत प्रसिद्ध कवी सतीश काळसेकर यांनी बदलत चाललेल्या मायबोली मराठीचे वास्तव चित्र मांडले आहे. माझी बोली म्हणजे आपली मातृभाषा होय. कवी आपल्या कवितेतून कवी आईबरोबरच आपली बोलीही वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आज आपली मातृभाषा दैनंदिन जीवन व्यवहारातून नाहीशी होत चालल्याची खंत कवींना वाटते. नवी पिढी शाळेत मातृभाषेऐवजी इंग्रजी शिकत आहे. मायबोलीतून मिळणारे संस्कार इंग्रजीतून कसे मिळणार? आई इतकीच मातृभाषा प्रिय असायला पाहिजे, परंतु आई आज मुलांच्या तोंडी मम्मी झाली आहे. घरादारात बोलली जाणारी आपली बोली बोलायला कमीपणाची वाटू लागली आहे. आधुनिकतेच्या नावाखाली आपण आपली बोली सोडून इंग्रजीचे गुलाम बनलो. शिक्षणाची भाषा इंग्रजी बनली. खरे तर मातृभाषेतून दिलेले शिक्षण दीर्घकाळ टिकते. आपण आपले विचार, भावना मायबोलीतून जितक्या प्रभावीपणे व्यक्त करतो तितके परकीय भाषेतून नाही. तरीही आम्ही आमच्या मातृभाषेला दुरावत चाललो आहोत याची जाणीव कोणालाच नाही. यामुळे कवी अस्वस्थ होतात, आपली बोली वाचवण्याचा निर्धार करतात. असाच ध्यास आपणही घ्यायला हवा, आपल्या भाषेचा अभिमान बाळगायला हवा, असा संदेश यातून मिळतो. आणि आपल्याला स्वमताची पुढची कृती दिलेली आहे. मॉलच्या अतिक्रमणामुळे छोट्या दुकानदारांना फटका बसतो, याबाबत तुमचे मत स्पष्ट करा. याचं उत्तर या प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. मी वाचवतोय या कवितेत प्रसिद्ध कवी सतीश काळसेकर यांनी वाढत्या शहरीकरणामुळे बदलत चाललेल्या महानगरीय जीवनाचं चित्रण केलं आहे. शहरीकरणाच्या वेगाबरोबर लोकांच्या वाढत्या गरजा एकाच छताखाली पुरवणारी मॉल संस्कृती ही रुजू लागली. पूर्वी गावागावांमध्ये, शहरांमध्ये लोकांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू पुरवणारी छोटी छोटी किराणा व भुसार मालाची दुकानं होती. ग्राहक गरजेच्या वस्तू विकणारे हे दुकानदार आपला उदरनिर्वाह या व्यवसायातून करीत असत. ग्राहक व दुकानदार यांचे जवळीकतेचे नाते होते. आता मॉल संस्कृतीमुळे सर्व प्रकारचे साहित्य ग्राहकांना एकाच ठिकाणी मिळण्याची सोय झाली. तसेच खाद्यपदार्थांची व मनोरंजनाची साधनेही इथं उपलब्धच असतात. महागड्या वस्तू म्हणजे दर्जेदार वस्तू असा गैरसमज फोफावला. आकर्षक जाहिरातींमुळे ग्राहकांना मॉलचे आकर्षण वाढले. यामुळे ग्राहक किराणा, भुसार मालाच्या दुकानांऐवजी मॉलला पसंती देऊ लागले. त्यामुळे पूर्वीपासून आपला व्यवसाय करून पोट भरणारे छोटे छोटे दुकानदार यांना फटका बसला. त्यांची दुकाने चालेनाशी झाली. मॉलच्या अतिक्रमणामुळे परंपरेनं चालत आलेली दुकाने बंद पडत असल्याचे वास्तव कवींनी समर्पकपणे मांडले आहे. विद्यार्थी मित्र हो, आज आपण मी वाचवतोय या कवितेचा स्वाध्याय पूर्ण केला आहे. आपण पुढील पाठाचा स्वाध्याय पुढील व्हिडिओमध्ये पाहू. तोपर्यंत धन्यवाद.